तर जय भीम पब्लिक, कसे आहात तुम्ही? तर सगळे मजेतच असाल अशी आशा करते. आणि आम्ही चालले आता हिमायतनगरला. तर हिमायतनगरला जाता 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 धाब्यावर गेल्या आमच्या आणि आता निघल्या धाब्याहून. मग थोडंसं अलीकडं आल्यानं तिथं दिसले हनवते दादा. मग हनवते दादाला बोलल्या आणि नंतर आल्या पेट्रोल पंपवर. चिकूने मी हिमायतनगरच्याच पेट्रोल पंपवर आलं की त्याच्या गाडीत पेट्रोल टाकते. मग म्हणले चिकू तिथं गर्दी होती म्हणून मला उतरायला लावला आणि मी उतरले. मग त्याच्या गाडीमध्ये पेट्रोल भरून घेत होता तो आणि मग असं करून आम्ही गाडीवर बसल्या आणि लगेच निघल्या हिमायतनगर जायला. तर ते बघा हिमायतनगर आलेला आहे आणि म्हणला चिकू, मम्मी इथं थोडासा व्हिडिओ कर. मग म्हणलं चल करते. तर नेहमी मी इथं आलं कीच करते, तरी पण केला. मग म्हणलं चल. तर इथं खूपच गर्दा होता आणि समोरही खूपच गर्दी होती, ट्रॅफिक होतं आणि म्हणून हळून गाडी चालवत होता म्हणून केली थोडीशी शूटिंग. तर चला म्हणलं मग. तर आता त्याला जायचंय आम्हाला ब्लड टेस्ट करायला दवाखान्यात. मग आल्या आता त्या दवाखान्यात. मग आता चिकूचं ब्लड टेस्ट करायचं होतं, कारण त्याला 2-3 दिवस झालं ताप येत होती, म्हणून त्याला आणला आम्ही दवाखान्यात. मग त्याचं ब्लड टेस्ट करायचं होतं. त्यानं म्हणू लागला की माझ्या नसाच सापडत नाहीत आणि खरंच नसा त्याच्या सापडतच नव्हत्या, खूपच बारीक नसा आहेत त्याच्या म्हणा. आणि तो एवढा घाबरते इंजेक्शनला पाहून, तर तो भिवून ते सापडतच नव्हत्या. ते दादा टोचून टोचून परेशान होत होते. मग एकदा सापडली आणि डबल त्याच्यातच टोचून टोचून काढलं त्याला आणि त्यांना आणखी खूप भिवू लागला. पण मग आता काय सापडली नस आणि घेतलं त्या दादानी त्याचं ब्लड. मग आता ब्लड घेऊन झाल्यानं म्हणला चल मम्मी आपण थोडंसं जाऊ बाहेर. ते बघा त्याचं ब्लड घेतलं. मग आम्ही गेल्या बाहेर. रिपोर्ट यायला थोडासा वेळ होता, 20 मिनिट. मग 20 मिनिट बाकी आहेत म्हणला चल. आणखीन आल्या बस स्टँडला हिमायतनगरच्या. तर आल्यानं चल म्हणलं आपण कुठेतरी जाऊत. मग माझ्या जावच्या फोनचं बॅक कवर घ्यायचं होतं, तर त्यानं म्हणलं चल छोट्या मम्मीच्या फोनचं बॅक कवर घ्यायला जाऊ. तर आम्ही इथे एका जागी गेलो, तर इथे त्यांना म्हणू लागला बॅक कवर दाखवा. तर या दुकानामध्ये नव्हतंच, तरी पण बघू लागला भेटलं तर. आणि मग काय भेटणंच झालं तर इथं इथूनही वापस आल्या. आणि मग चल मम्मी म्हणलं आपण सुपर मार्टमध्ये जाऊ. मग आम्ही काय सुपर मार्टमध्ये गेल्या. सुपर मार्टमध्ये गेला ना आता त्यांना म्हणला मम्मी काहीतरी घेऊत आपण. मग काय की घेण्या घेण्यामध्ये आता काय घ्यावं काय घ्यावं तर लागते, खूपच छान आवडते तिथं गेलं की. मग घेतल्या 2-3 वस्तू आणि सुपर मार्ट पण फिरवून पाहिल्या, सगळंच घ्यावं वाटते. पण अगोदरच सगळं होतं. मग तरी पण जाऊ दे म्हणला, एक दोन वस्तू घेऊत आपण आता आल्याच आहात तर. तिथं वेळ होता रिपोर्ट यायला म्हणून आलत्या सुपर मार्टमध्ये. मग आता फिरून झालं आणि आल्या. मग आता इथं काय की बिल करायचं होतं, तर ते दादा म्हणले मला व्हिडिओ घेऊ नका, तरी पण मी घेतलं. आणि मग म्हणले जाऊ दे आता घेतलं. मग नंतर निघल्या. ते दादा म्हणले बरं झालं घेतलं ते, तुम्हाला मी सबस्क्राईब करीन. तर म्हणलं धन्यवाद भाऊ. मग त्यांना आणला म्हणला ते गाडीच्या शोरूममध्ये, आमची गाडी टाकलेली होती तिथं नीट करायला. मग काय की नीट करायला आल्या, मग ती झाली नव्हती. मग आणखी बॅक कवर घ्यायला दुसऱ्या दुकानात आल्या. मग काय की इथं भेटलं एक बॅक कवर. मग ते बॅक कवर घेतलं चिकून आणि तिथून निघल्या रिपोर्ट घ्यायला. मग आता रिपोर्टही घेतला. मग म्हणू लागले आबाळ खूपच जास्त आलाय, चल घरी लवकर, पाऊस येईल. मग काय बसल्या गाडीवर आणि आल्या आमच्या घराला निघून. तर आम्ही निघल्या हिमायतनगरहून आता. मग घरी आल्या आणि माझ्या जावाला ते बॅक कवर दिलं मी आणि टिटू येऊनच बसला होता घरी. मग तिनं बघू लागली ते बॅक कवर येते का म्हणून आणि बॅक कवर लावू लागली, लावली आणि टिटू म्हणला खूप छान आहे म्हणला बॅक कवर, पण आमची प्रतीक्षा म्हणली ढिलं व्हायला म्हणली. तर बघा छान दिसायला बॅक कवर, तरी पण म्हणली नाही थोडंसं लूज व्हायला. आमचा टिटू म्हणला छान दिसायला म्हणला मोठी मम्मी बॅक कवर. चला बाय.